पवनचे पप्पा मग कसं काय आमचं बागायत क्षेत्र?
आणि असलो बागायत क्षेत्र असतं वय जुनं तिथं असलो कसलो सगळं बघल तिकडं ग- गवातच दिसायला लागलो, गवात आणि गवात. आणि दुसरं काय आहे इथं?
अहो ह्याला तर बागायत म्हणते ती.
मग हे असले झाड आहे ते कसली उगं डोंगरावर वाढले ते, त्याचा काय उपयोग नाही ना काय नाही. काय उपयोग आहे त्या झाडाचा सांगा बरं.
अहो पवनचे पप्पा तुम्हाला बागायत म्हणजे तर माहिती आहे का?
हा माहित आहे की जी हिरवगार असतं जशा जागेवर त्याला बागायती क्षेत्र म्हणतात, जिथं धान्य पिकवलं जातं.
आ त्याला नसते ते म्हणत.
मग
म्हणजे बघा की आता डाळिंबीची बाग, जिथं बाग आहे का त्याला बागायत म्हणते ती.
हां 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 हां.
हम्म.
अले बापले, मला माहित नव्हतं राव.
बघ आता आम्ही किती बाग आहे इथं बघा आमच्या.
हां हां.
लिंबाची बाग आहे, घाणेरीची बाग आहे, चुबुकाट्याची बाग आहे, कुंद्याची बाग आहे, हराळीची बाग आहे.
आले बापले. आला का? बर. अ कुंद्याची बाग आहे म्हणल्यावर तुम्हाला कुंदा आणायची गरजच पडत नसेल हा?
हा गायींचा कोंदा.
गायींचा होय, मला वाटलं माणसाचा.
हम्म. नाही नाही नाही.
नाही का?
कोणाच्याला?